लोकसभेच्या विशेष अधिवेशनात काँग्रेस नेते rahul gandhi यांनी भाजपला चॅलेंज दिले, ते म्हणजे पुढील निवडणुकीत इंडिया आघाडी भाजपला गुजरातमधून पराभूत करणार असल्याचं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान rahul gandhi यांनी तब्बल 90 मिनिटं भाषण केले आणि या भाषणात त्यांनी केंद्र सरकार, भाजप तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही घणाघाती टीका केली आहे. याचवेळी त्यांनी इंडिया आघाडी भाजपला गुजरातमध्येच पराभूत करणार आहे हे तुम्ही लिहून घ्या असाही दावा केलाय. आणि त्यांच्या याच वक्तव्यानंतर आता चर्चा सुरू झाली आहे की खरंच असं होऊ शकेल का, कारण गुजरात हा अनेक वर्षांपासून भाजपचा बालेकिल्ला आहे. आजच्या परिस्थितीत गुजरातमध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि 12 आमदार एवढीच काँग्रेसची ताकद आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत राहुल गांधींच्या या दाव्यात किती दम आहे याचाच घेतलेला लेट्सअप मराठीचा हा आढावा. भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाची प्रयोगशाळा म्हणून गुजरात राज्याकडे पाहिलं जातं. तब्बल 29 वर्षांपूर्वी काँग्रेसला या राज्यातून सत्तेतून हद्दपार व्हावं लागलं होतं. त्यानंतर काँग्रेस अजूनही इथं वापसी करू शकलेली नाहीये. तर दुसरीकडे भाजपने आपल्या परंपरागत राजकारणाला मुरड घालत अनेक वेळेस इथून नवनवीन प्रयोग याच राज्याच्या राजकारणात केलेले आहेत आणि ते यशस्वीही करून दाखवलेत. 1995 मधील विधानसभा निवडणुकीत भाजपने गुजरातमध्ये आपली पाळंमुळं अशा पद्धतीने घट्ट रोवली आहेत की काँग्रेस इथं हतबल झालेली दिसून आली आहे. भाजपच्या राजकारणाचा तोड इथून काँग्रेसला सापडला तर नाहीच आहे, मात्र अशी वेळ आली आहे की काँग्रेस या राज्यातून हद्दपार होण्याच्या मार्गाने आता पुढे पुढे वेगाने चालली आहे. 2014 आणि 2019 या सलग दोन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला गुजरातमध्ये साधं खातं सुद्धा उघडता आलं नाही. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या मुश्किलीने काँग्रेसला इथून एक जागा जिंकता आली आहे. गुजरातच्या सत्तेतून बेदखल होऊन आता 30 वर्ष होत आली आहेत आणि इतका मोठा काळ सत्तेतून बाहेर राहिल्याने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आता इथून निराश झालेले आहेत. तर अनेक मोठ्या नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे आणि अशा परिस्थितीत अख्ख्या गुजरातमध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि 12 आमदार आहेत. 2022 मधील विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकूण 188 पैकी 156 जागा जिंकण्यात यश मिळवलं होतं. या निवडणुकीत भाजपला 52.50% मतं मिळाली होती, तर काँग्रेसला 27.28% इतकीच मतं मिळाली होती आणि यावेळेस काँग्रेसनं फक्त 17 जागा जिंकल्या होत्या. 2014 मधील निवडणुकीच्या तुलनेत काँग्रेसच्या मतांमध्ये 14% घसरण झाली होती. तर याआधी संपूर्ण राज्यात काँग्रेसचा वोट शेअर हा 40% आसपास असायचा. आज मितीस मात्र काँग्रेस ही गुजरातमध्ये सर्वाधिक खराब परिस्थितीत पोहोचलेली आहे आणि 2022 नंतर तर 5 आमदारांनी पक्षाला सोडचिठ्ठीही दिली आहे.
गुजरात राज्यात काँग्रेस पक्षाची परिस्थिती ही दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. मागील 5 महिन्यांच्या काळात पक्षातील 65 नेत्यांनी पक्षाला कायमचा रामराम केलाय. यातीलच बहुतांश नेत्यांनी भाजपचा झेंडाही हाती घेतलाय. तर या नेत्यांच्या पक्षप्रवेशानं विश्वासाचं सुद्धा संकट निर्माण झाले. काँग्रेसमध्ये राहिलेलेच भूपेंद्र पटेल हे आज केंद्रात मंत्री आहेत. राज्यात काँग्रेसचा जनाधार हरवत चाललेला आहे, तर दुसरीकडे आम आदमी पार्टीकडून काँग्रेसची जागा घेण्याचा प्रयत्न गुजरातमध्ये केला जातोय आणि सध्याच्या घडीला आम आदमी पार्टीचे गुजरातमध्ये 4 विद्यमान आमदार आहेत. तर राज्यात हरवत चाललेला जनाधार आणि साथ सोडून जाणाऱ्या काँग्रेसला 2027 मध्ये भाजपचा पराभव करणं शक्य आहे का, असा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण rahul gandhi यांनी दावा केलाय की पुढील निवडणुकीत भाजपचा पराभव करू. आता तसं पाहिलं तर राजकारणात कोणतीच गोष्ट अशक्य नाहीये. मात्र काँग्रेसची सध्याची परिस्थिती पाहिली तर काँग्रेस भाजपला गुजरातमधून पराभूत करू शकेल असं अजिबातच वाटत नाही. राज्यातील सगळ्यात मोठ्या शहरातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्था या भाजपच्या ताब्यात आहेत. इतकंच नाही तर सहकाराच्या क्षेत्रातही काँग्रेस कुठंच दिसत नाही. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात भाजपचाच दबदबा आहे. लोकसभा निवडणुकीत मात्र यंदा भाजपला क्लीन स्वीप करता आलेलं नाहीये. काँग्रेसनं जोरदार वापसी करत बनासकांठा ही सीट भाजपकडून हिसकावून घेतलीय. मागील काही दिवसांपासून rahul gandhi हे गुजरातमध्ये सक्रिय झालेत. 2017 मधील निवडणुकीत राहुल गांधींनी बरीच मेहनत घेतली होती. त्यामुळे 29 वर्षात पहिल्यांदाच भाजपला निवडणुकीत 100चा आकडा पार करता आला नव्हता आणि त्या निवडणुकीत भाजपला फक्त 99 जागाच मिळवता आल्या होत्या. तर काँग्रेसनं चांगलं प्रदर्शन करत 77 जागांवरती विजय मिळवला होता. 1995 नंतर पहिल्यांदाच काँग्रेसनं 2017 मधील निवडणुकीत चांगलं प्रदर्शन केलं होतं. मात्र या यशानंतरही काँग्रेस राज्यात सातत्याने कमकुवत होत गेलीय. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बहुमत मिळण्यापासून रोखल्यामुळे काँग्रेस प्रचंड उत्साहात आहे. निवडणूक जिंकली नसली तरीही जिंकल्याचा आविर्भाव या नेत्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय. राहुल गांधींना असं वाटतंय की भाजपच्या बालेकिल्ल्यात त्यांना आपण मात देऊ शकतो. गुजरातच्या विधानसभा निवडणुकीसाठी आणखीन 2.5 वर्षांचा काळ बाकी आहे आणि या कालावधीत बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. निवडणुका येईपर्यंत नरेंद्र मोदींचा करिश्मा चालणार नाही असं काँग्रेसला वाटतंय. मात्र गुजरातमध्ये भाजपला मात देणं इतकंही सोपं नाहीये, कारण गुजरात हा भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाची प्रयोगशाळा आहे आणि या राज्यात भाजपचे नेते हे सातत्याने नवनवीन प्रयोग करतात. गुजरातमध्ये काँग्रेस भाजपला पराभूत करण्याचा दावा करत असली तरीही मात्र ग्राउंडवरची परिस्थिती ही काही वेगळी आहे. राज्यात काँग्रेसचं संघटन हे कमजोर होत चाललंय आणि जनाधार असणाऱ्या नेत्यांनी पक्ष हा केव्हाच सोडलेला आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपला इथून 61.86% मतं मिळाली तर काँग्रेसला 31.24%च मतं मिळवता आली आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मतांची टक्केवारी ही जरूर वाढली आहे, मात्र भाजपच्या तुलनेत अजूनही 30% मतं कमी पडतायत. दोन्ही पक्षांच्या वोट शेअरमध्ये मोठा गॅप आहे आणि हा गॅप भरल्याशिवाय काँग्रेसला गुजरात सर करणं केवळ अशक्यच आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.